निवडणूक आयोगाने लोकसभा निवडणुकीचा प्रोग्राम डिक्लेअर केलेला आहे. एकीकडे आपण वन नेशन वन इलेक्शनची संकल्पना सांगतो आहोत, 29ला वन नेशन वन इलेक्शन म्हणतो आहोत. आणि हा प्रश्न आहे की आत्ता महाराष्ट्राच्या निवडणुका ह्या लोकसभेच्या 5 टप्प्यामध्ये ठेवलेल्या आहेत. अनेक राज्य भारतामध्ये असे आहेत, गुजरात आहे, अनेक राज्य आहेत, तामिळनाडू आहे की एका टप्प्यामध्ये निवडणुका होतात. आणि मग आपण सुधारणेकडे जात असू तर आपल्या निवडणुका एका टप्प्यात झाल्या पाहिजेत. यापूर्वी महाराष्ट्रामधल्या निवडणुका फार फार तर 3 टप्प्यामध्ये झाल्या, पण आता 5 टप्प्यामध्ये ह्या निवडणुका ठेवल्या आहेत. आणि मग 5 टप्प्यामध्ये का ठेवल्या, तर भाजपला ज्या ज्या राज्यामध्ये अडचणी आहेत त्या त्या राज्याच्या निवडणुका अशा पद्धतीने केलेल्या आहेत की काय, असे प्रश्न निर्माण होत आहेत. आणि म्हणून निवडणुका ह्या 5 टप्प्यामध्ये कशा आहेत आणि त्या कशा पद्धतीने आखणी केल्या. आता आपल्यासमोर प्रश्न असा असतो की जसा सत्तेतल्या पक्षाला बारकाईने मायक्रो नियोजन करण्यासाठी संधी मिळते, तशीच ती विरोधकांना सुद्धा मिळते. पण विरोधकांना मिळणारी संधी आणि सत्ताधाऱ्यांना मिळणारी संधी यामध्ये फरक असतो. आणि म्हणून अशा पद्धतीने ही सगळी आखणी झालेली आहे काय, आणि मग निर्वाचन आयोगाने अशा पद्धतीने जो प्रोग्राम दिलेला आहे, म्हणजे आपण सुधारणेकडे जात आहोत तर 5 टप्प्याची काय आवश्यकता आहे, असाही आपल्याला प्रश्न पडतो. पाहू आपण महाराष्ट्रामधल्या 5 टप्प्यांचा प्रोग्राम काय आहे तो. नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, लोकसभा 2024च्या निवडणुकीच्या तारखा निर्वाचन आयोगाने डिक्लेअर केलेल्या आहेत. यामध्ये 7 टप्प्यामध्ये निवडणुका होणार आहेत, तारखा जाहीर केलेल्या आहेत. मतमोजणी आणि निकाल 4 जून 2024ला लागणार आहे. पहिला टप्पा 19 एप्रिलचा आहे, दुसरा टप्पा 26 एप्रिलचा आहे, तिसरा टप्पा 7 मेचा आहे आणि चौथा टप्पा 13 मेचा आहे. पाचवा टप्पा 20 मे, सहावा टप्पा 25 मे आणि सातवा टप्पा 1 जून. आणि मग 4 तारखेला मतमोजणी होईल आणि निकाल लागेल. लोकसभा 16 जूनला संपत आहे कार्यकाल, 16 जूनला बरखास्त होईल आणि नवीन पंतप्रधानाची नियुक्ती होईल. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की महाराष्ट्रामध्ये या निवडणुका कशा पद्धतीने होतील आणि महाराष्ट्राच्या निवडणुकाचे 5 टप्पे हे कोणकोणते आहेत. हा सर्व शेड्यूल आहे. 5 टप्प्यामध्ये महाराष्ट्रामध्ये निवडणुका होणार आहेत लोकसभा 2024च्या. पहिल्या टप्प्यामध्ये कुठे आणि कधी मतदान होईल हे सगळं आपण पाहू. तर पहिला टप्पा आहे यातला 19 एप्रिलला तो पहिला टप्पा सुरू होईल. त्यामध्ये रामटेक नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चिमूर, चंद्रपूर या ठिकाणी मतदान होईल. दुसरा टप्पा आहे 26 एप्रिलचा. त्यामध्ये परभणी, हिंगोली, नांदेड, बुलढाणा, अकोला, अमरावती, यवतमाळ, वाशिम, वर्धा या ठिकाणी मतदान होईल 26 एप्रिलला. त्यानंतरचा महाराष्ट्रातला तिसरा टप्पा येतो तो आहे 7 मेचा आणि 7 मेच्या टप्प्यामध्ये लातूर जिल्हा आहे. लातूरचं मतदान 7 मेला होणार आहे. 7 मेच्या टप्प्यामध्ये मतदारसंघ आहेत रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, बारामती, सातारा, हातकणंगले, कोल्हापूर, माढा, सांगली, धाराशिव, लातूर आणि सोलापूर. धाराशिव म्हणजे उस्मानाबाद. तर अशी आपला जो टप्पा आहे लातूरच्या मतदानाचा तो आपण लक्षात घेतला पाहिजे. तो कधी आहे? 7 मेच्या तिसऱ्या टप्प्यामध्ये आहे. त्यानंतरचा चौथा टप्पा आहे 13 मेचा. यामध्ये बीड, नगर, शिर्डी, शिरूर, पुणे, मावळ, संभाजीनगर, जालना, जळगाव, रावेर, नंदुरबार. त्यानंतरचा आहे पाचवा टप्पा, महाराष्ट्रातला शेवटचा टप्पा आहे, तो 20 मेला मतदान होईल. त्यामध्ये आहे धुळे मतदारसंघ आहे, दिंडोरी, नाशिक, पालघर, भिवंडी, ठाणे, कल्याण, मुंबई उत्तर, मुंबई उत्तर पश्चिम, मुंबई उत्तर पूर्व, मुंबई उत्तर मध्य, मुंबई दक्षिण मध्य आणि मुंबई दक्षिण. अशा पद्धतीने 5 टप्प्यामध्ये महाराष्ट्रातल्या निवडणुका होतील आणि 4 जून रोजी मतमोजणी होईल आणि त्याच दिवशी निकाल डिक्लेअर केला जाईल. असा हा शेड्यूल आहे. तर यामध्ये निर्वाचन आयोगाने पूर्ण कार्यक्रम दिलेला आहे. निवडणुकीची अधिसूचना प्रसिद्ध करण्याचा दिनांक आहे 12 आणि मतदारांनी लक्षात घेण्याचा कार्यक्रम आहे आणि मतमोजणी आहे 4/6/2024. निवडणुकी प्रक्रिया पूर्ण करण्याचा दिनांक आहे 6/6/2024. असा हा पूर्ण शेड्यूल भारत निर्वाचन आयोगाने महाराष्ट्र राज्यामध्ये लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024चा कार्यक्रम दिनांक 16/3/2024 रोजीच्या प्रसिद्धी पत्रकान्वये घोषित केलेला आहे. सदर कार्यक्रम असा आहे. तर मित्र हो, या चॅनलवर नव्याने आला तर चॅनल सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा. धन्यवाद. जय हिंद.